आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. वार्ड क्रमांक 4 मध्ये आता आपल्या बरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सगळ्यात पहिला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, खासदार साहेब थांबा एक मिनिट. आज जयसिंगपूर शहरामध्ये, त्याचबरोबर शिरोळ तालुक्यामध्ये, शिरोळ तालुका विकास आघाडी, त्या दोन आघाड्या असलेल्या, हे मिळून शिरोळ तालुका विकास आघाडी तयार झाली राजर्षी शाहू विकास आघाडीच्या विरोधात शड्डू टेकून. तर तुमचा अजेंडा काय शिरोळ तालुका विकास आघाडी?
जयसिंगपूर हे शाहू महाराजांच्या वास्तव, हे शाहू महाराजांनी वसवलेलं शहर आहे आणि या शहराला एक चांगलं रूप देणं, या शहराची ओळख चांगली करणं, हा शहर भ्रष्टाचार मुक्त ठेवणं आणि इथल्या विकास कामाला गती देणं ही आमची प्रायोरिटी आहे.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आरोप विरोधी आघाडीने केला शाहू आघाडीवर की भ्रष्टाचार झालेला आहे, नगरपालिकेच्या ऑडिटमध्ये भ्रष्टाचार आहे, भुरेगडमध्ये भ्रष्टाचार आहे, पण यड्रावकर गट असेल किंवा शाहू आघाडी म्हणते ती आधीच सिद्ध करा, याबद्दल काय म्हणतात?
नाही, आता सिद्ध करायची गरज नाही, कागद समोर असल्यावर सिद्ध आणि काय करायचं?
नाही, बरं, कागद समोर आहे, गरज नाही म्हणून असं सांगतात. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.